तर भावानो यो पाडगावचा बॅकवॉटर रोड इकडे गेलाय आणि इथं बोर्डनुसार आपल्याला इकडे सरळ असं जायचं आहे. स्प्लेंडर नाही म्हटलं तर भाऊ नव्वद, यो चाळीस आणि मी साठ. तर भावानो इथं जंगल असा एरिया लागेल काय, तिथं आपल्याला रोड दिसतो, इकडे एक रोड आणि इकडे एक रोड. तर आता ही आपल्याला पाठी भावानो नदी सारखी नदी, परत आम्हाला या साईडला उतरायला लागले बघा. इथं बी असाच रोड आहे सेम. रोडची हालत बघा, आमचा ड्रायव्हर व्यवस्थित नसल्यामुळे आम्हाला दोघांना इथं उतरून जायला लागायला लागलंय आणि एवढं कष्ट घेऊन आता गोला इथनं भावानं चलत जाणार आहे आणि त्या वाटनं मी बी चलत जाणार आहे. तर जाऊया चला. आणि गड भावानं जवळ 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 म्हणतलंय होय गोल्या, नऊ किलोमीटर झाला अजून आमचा गड याय नाही.
नऊ किलोमीटर नऊ किलोमीटर
आणि खूपच डेंजरस काम आम्ही सध्या आता करत आहे या ठिकाणी. आणि बघू शकता तुम्ही स्वेटर बिटर घालून मस्तपैकी ट्रेकिंग आता आमची होणार आहे. तर बघूया कसा रोड आहे आणि रोड बी वन साईड करायला चालू आहे आता. इथनं पुढं कसं असणार आहे ते व्हिडिओमध्ये बघत राहा. बाकी Sampla Vishay चला. तर भावानो यो पाडगावचा बॅकवॉटर रोड इकडे गेलाय आणि इथं बोर्डनुसार आपल्याला इकडे सरळ असं जायचं आहे. इकडून आपला सगळा आता यो आपला सगळा ऑफ रोड आहे या साईडला. आणि स्प्लेंडर आहे भावानो आमच्याकडे. आणि स्प्लेंडर नाही म्हटलं तर भाऊ नव्वद, यो चाळीस आणि मी साठ, असं आमचं टोटल मिळून
नव्वद नव्वद काय गांड
किती होतं सत्तर
काय मोजा पाहिजे.
मोजा भाई, मोजून सांगतो तुम्हाला आम्ही. तर लक्षात ठेवा फक्त वाट जरा चुकीसारखी वाट होते, कारण पाडगावमधनं एक वाट गोव्याला जातोय आणि अशी तिकडनं वाट आहे, जरा वाट चुकते. त्यामुळे येत असेल तर कोणतरी मेंबर इथला घेऊन या किंवा प्रॉपर इन्फॉर्मेशन घेऊनच या गडावर. आणि रोड जरासा खराब आहे त्यामुळं गाडीचं टायर बिअर हवा बिवा सगळं चेक करून या. मेरे बबडीच दिलके मे चालटी चालटी काय काय चालटी.
चालते.
चला सुरक्षित क्षेत्र विचारता आम्हाला. हा किल्ल्यावर जायचं सरळ काय सरळ चुकण्यासारखी जराशी वाट असते इथं. आपल्याला बघितलं आता इकडे अशी एक वाट होती आणि अशी एक वाट होती, तर आपल्याला या साईडला जायचं आहे.
ऐक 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 ऐक.
ऐग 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 next level adventure on Splendor. काय सांगू तुम्हाला आता धंदा अवघड आहे. तिघं तिघं खटा चुकला, खटा चुकला की रे, खटात नाही का आईची कटकट रे.
अरे खड्डा चुकला.
रोड भावानं एक नंबर आहे आणि असे ॲडव्हेंचरस फिलिंग यायला लागले. फक्त आपण गाडीवर न चालावा एवढाच विषय. तर भावानो इथं जंगल असा एरिया लागेल काय, तिथं आपल्याला रोड दिसतो, इकडे एक रोड आणि इकडे एक रोड. तिथं बहुतेक गाडी लावायची आहे तरी पण गोल्या गाडी घेऊन पुढे गेलाय. हा ओके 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 भावानो समजलं. तर आता ही आपल्याला पाठी भावाने नदी सारखी नदी आहे. ह्या नदीला पावसात एवढं पाणी असते की नाही, ही नदी भावानो कोणाला ओलांडून देत नाही आणि त्या दगडा बिगडावर आपल्याला ते नेमकं समजून येतंय. असा विषय या नदीचा आहे. नदी बघा, ही फुल नदी की नाही आपल्याला ओलांडून देत नाही नदी. या साईडला बघू शकता असं या साईडला आपण. तर भावानो इथनं दहा किलोमीटर आपल्याला आता चलत जायचं आहे बऱ्यापैकी, म्हणजे लईच मोठा आपला ट्रेक या साईडला होणार आहे. आणि गोल्या गाडी घेऊन गेली कुठं गेलंय का गेलं बघा आजाराला तिच्या आईला. आणि रोड गेली पाक पूर्ण दगडा बिगडा रोड. आणि आता जी नदी बघितली की नाही भावानो, ती नदी की नाही पावसात आपल्याला ओलांड म्हणजे एवढं पाणी असते की ह्या गडावर तुम्हाला यायलाच येणार नाही मेन गोष्ट म्हणजे.
यो बघ, यो बघ काय.
तर भाऊ मला थांबला इथं, इथनं पुढे आपण जर्नी कंटिन्यू करूया. चला.
गोला येऊन थांबलाय भावनू इथे.
ए ए चल गाडी घे.
इथनं दहा किलोमीटर आहे, दहा किलोमीटर जाशील चल दहा किलोमीटर. तर चला आता गाडीवरनं बघूया किती होतंय आणि जेवढा आम्हाला गाडीवर नाही तेवढा आम्ही गाडी जाणार आहे, बाकी आपण ट्रेकिंग करत जाणार आहे. बाकी Sampla Vishay असंच राहा. तर भावानं परत थांबायला लागला आम्हाला इथं येऊ जरा असं रोड जरासा विषय रोड आहे, त्यामुळे इथनं परत चला जायचं आहे. म्हणजे थोडं चांगला रोड आहे, थोडा जरासा खराब रोड आहे आणि थोडं चलायला लागतंय आपलं, थोडं गाडीवर न्यायला लागतंय. कारण गाडी जर भावानं घेऊन येता गेलं तर गाडी चांगली गाडी घेऊन या, कारण आमची गाडी बघा आता परत गाडी बंद पडली बघा इथे. काय विषय आला की गाडी जरा चढणं झाली आणि स्प्लेंडर असल्यामुळे कसं जरासं लोड जास्त गाडी घेत नाही, त्यामुळे असा विषय होतोय. होतंय काय ढकलू काय ढकलू काय, चला लावता ताकद. मला दम लागला. थोडं रस्ता आहे तो आपण गाडी जाऊ शकतो आणि थोड्या रस्त्याला गाडीवरनं उतरायला लागते, म्हणजे उतरायला लागते, तर तिथनं भावानं गाडी जात नाही. आणि गाडी जर शंभर सीसी दीडशे असली की नाही तर पाक वाट लागते. या या रोडला की नाही भावानो गाडी आपली कसली पाहिजे, ॲडव्हेंचर गाडी पाहिजे. मेन गोष्ट म्हणजे एक्सपल्स आमच्याकडे होती कारण आम्ही ती घेऊन यायने, कारण त्याला जरा विषय हार्ड होतोय. आणि स्प्लेंडर म्हटलं की विषय हो काळजातला विषय. स्प्लेंडर म्हणजे कुठला विषय, काळजातला विषय, कोल्हापूरच्या काळजातला विषय हो, कसं Sampla Vishay.
काळजात
तर भावानो परत या पोर्शनला आम्हाला उतरायला लागले बघा इथे. तर भावानो या साईडला पण आम्ही आता उतरलोय आणि इथं बी आता जरा असं खाली हे बघ, हे बघ इकडे बघ जरा रोड बघ, खाली बघ. तर इथनं आता थोडं चलत जायचा विषय आहे इथं जरासं असा रोड आहे आणि दगड बिगड आहेत खाली, त्यामुळे जरा चलत जाऊया आपण. कारण मेन गोष्ट म्हणजे गडावर आल्या चलत असते भावानो, कारण आपण जरासं गाडीवरनं जायचा विषय करायला लागलोय. आता जाऊया चला पुढे, हळू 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 दमान. अरे काय विषय समजा नाही, क्रॉक्स लई घाण आहे रे, क्रॉक्स बी नाही आहे, क्रोक्स काय नवीन नवीन नाव आहे काय मी त्याचं, आणि क्रॉक्स नाही आहे भावानो.
क्रॉप.
मी क्रॉक्स म्हणून कुठलं चप्पल घातलं नाही मला काय माहिती. बघ कुठलं C R O K S, Crocs spelling C R O C S असते.
अरे क्रॉक्स. अरे मग ते क्रॉक्स आहे की क्रोक्स, क्रोक्स आहे.
क्रॉक्स झालं क्रॉक्स, क्रोकोडाईल क्रॉक्स.
अरे तू मला वाटलं हे त्याला क्रॉक्स म्हणतात.
निवांत त्या माझ्या अंगात घालचीला गाडी भावानो, विषय हार्ड आहे.
हे दगडा असतात त्याला क्रॉक्स म्हणतात.
आणि भावानो जंगल पूर्ण घनदाट जंगल आहे आणि आज रविवार असल्यामुळं थोडंसं पब्लिक या रोडला हाय आता. म्हणजे आम्हाला ह्या आता कोण गावात नव्हतं कारण इथनं पुढं पब्लिक आणि मगाशी जरा थोडंसं पब्लिक इकडे गेले बघून. आता आपण डायरेक्ट जाऊया गडावरनं. चला हे पायथान मारीन की इथे छत्रपती shivajimaharaj की.
उठ नाही तर घालीन. यो ब्रो.
चला काय बसायला लागतंय नाही, चल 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 येऊया चल.
बंद आहे व्हिडिओ. बस की आता तिथनं जायचं आहे बस.
तर भावानो परत इथं आम्हाला उतरायला लागले, कारण इथं जरा रोड लई खराब आहे आणि गाडीच्या हालत जरा मला विषय हार्ड वाटायला लागलाय, त्यामुळं इथनं चलत गेलेलंच बेटर असं वाटायला लागलं या. त्यामुळं मी आणि स्टॅली इथनं चलत जाणार आहे आणि भाऊ मग गाडीवरनं येऊन देत, कारण येताना जरासं सामान विमान आहे आणि जरासं भांडी बिंडी घेऊन आलो आपण, त्यामुळे मॅगी करण्यासुद्धा प्लॅनिंग आपलं आहे. चला तर आपण आता कुठल्या तरी असं एका ठिकाणी बरोबर आलोय, म्हणजे इथं जरा असं विषयाड, इथं जरा झाडं बिडं आहेत असं, आणि इकडनं गाडी जाते बहुतेक, त्या साईडनं गाडी येते. आणि आम्ही इकडनं चलत सुटला आणि समोर एक काका आहे, ते बी बॅक टू बॅक आमच्या पाटणं चालायला लागल्यात. त्या हातात त्यांच्या आपल्या असे काट्या आहे, आमच्या हातात काय नाही, विषय हाड एवढाच विषय आहे फक्त. तर त्यांनी तिकडनं यायला लागल्यात, तिकडनं रोड आहे असा याला, म्हणजे इथं एक ओढा टाईप आहे वाटतं असं, तिथनं गाडी जाण्याचा जरा असं प्रॉब्लेम आहे. त्यामुळे बहुतेक ती गाडी ते बघा दिसते काय त्या साईडला, तिकडून ती गाडी अशी येणार आहे बहुतेक. आपण जाऊया, चला आता पुढे जाऊया. चल
सरांना ओळखलं का सरांना ओळखले का?
कोणाला नाही ओळखायला. प- परत आम्हाला या साईडला उतरायला लागले बघा. इथं बी असाच रोड आहे सेम, आणि इथं बी असं जरा गाडी जाण्याची शक्यता आहे, फक्त इथं विषय चढत जावं लागतंय. आणि किती तर उत आम्ही उतरलो आणि चढलो की नाही जरा तुम्ही काउंट करून ठेवा. याच्या पुढं जरा आपण विषय करूया जरा मोठा. जाते काय रे? तर स्टॅलिन कसं वाटायला तुम्हाला? स्टॅलिन इकडे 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 व्हिडिओमध्ये. अरे ए
बोला बोला.
लपा लागले लपा. तर स्टॅलिन अरे लग्नाला यायचं नव्हतं बाळा, आपल्याला कपडे बिपडे घालून आलाय मस्त पैकी लग्नाला असं लग्नाचं हे काय गेलं नसून बसा चला परत एकदा गाडीवर आता परत जाऊया आणि परत कुठं उतरावं लागते बघूया आता चला.
ठीक आहे, आणि तू बाहेर आले. असलं शूज असलं ट्रेकिंगला लागलाच ना. जाऊ दे सोड तुझं काय.
कारण आता तर आमचं चार पाच तर उतरून झाले, मोजून तेव्हा किती तर उतरून झाले. चला बॅक टू बॅक उलटी हे आपलं काय ते आपलं ॲडव्हेंचरस लाईफ सध्या आम्ही जगत आहे या ठिकाणी. चला जाऊया. तर भावानो इथनं लागलंय आपल्याला म्हणजे सगळे आता घसारत, आता इथनं चाललंय घसारत. आता आपण येताना होतो ते असं जरा असं वरती वरती होतं आणि जरा असं मिडल होतं. आता इथनं आपल्याला घसारत आहे. चला तू गाडी घेऊन चल, आपण चलत येतो. चल की गाडी घेऊन पुढे येतो आम्ही, चल. आणि भावानो प्रत्येक कोपऱ्याला की तुम्हाला असं इथं प्रो जिम याच्या सौजन्याने असं बोर्ड लावल्यात. आणि आयुष्याचा पण आयुष्याचा एकच प्राण गड किल्ले संवर्धन. आणि प्रत्येक ठिकाणी असे की बोर्ड लावले, ते वाचल्यावर की नाही असं अंगात ऊर्जा लागली आहे. आत्ता चला पुढे जायचं पुढे जायचं पुढे जायचं. आणि मेन दमन दमणारा माणूस आमचा यो आहे. आणि भावानं गाडी अशी मारली की नाही आता काय बोलू मी, असं शब्द अपुरे पडायला लागले या ठिकाणी. तर गोल्डन मला असं वाटतंय तर तुम्ही या ठिकाणी एवढं प्रवास करून, आजरात एवढा मोठा प्रवास करून आपण परोली मार्गे, परोली नाही सॉरी आपल्या वाटंगी मार्गे, वाटंगी नको कुठलं ते पेरनोली मार्गे, सॉरी पेरनोली मार्गे आपण एवढा मोठा घाट बीट क्लिअर करून आज या ठिकाणी रांगण्यासाठी आपण आज आलोय.
पेरनोली.
तर तुमचा अभिप्राय कृपया तुम्ही आमच्या जे व्ह्युअर्स आहेत, एक चार पाच व्ह्युअर्स आहेत बघणारे, त्यांना सांगू शकताय काय?
सांगू शकतो की.
सांगा मग प्लीज, तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, प्लीज सांगा.
काय सांगू, काय सांगू आता?
चालायचंच. पहिलंच ट्रेकिंग आहे साहेबांचं, त्यामुळे जरा असं विषय हार्ड कार्यक्रम. आणि पुढे एक भाऊ झाला की नाही आपला, तो असं जसं काय आपण लग्नाला झालो या तसं बूट घालून एकदम इस्त्री बिस्त्री शर्ट बिर्ट घालून सगळं हॅम जेल बिल लावून आली. आणि आता त्याचा बूट भाऊन फाटलाय काय, दाखवता बा दाखवता बा.